शेवटी निश्चित झालं, उद्धव ठाकरे या 18 जागांवर लढणार. मुंबई आगामी Loksabha निवडणुकीसाठी शिवसेनेने मोर्चेबांधणी सुरू केली आहे. उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने Loksabha निवडणूक समन्वयकाच्या नियुक्त्या जारी करण्यात आल्या आहेत. त्यामुळे आगामी Loksabha निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेच्या उद्धव ठाकरे 18 जागा निश्चित आहेत. दरम्यान यामध्ये महाविकास आघाडीचे जागावाटप अंतिम टप्प्यात आहे. महाविकास आघाडीकडून जवळपास 40 जागांवर अंतिम निर्णय झाल्याने सांगता येत आहे. मात्र उरलेल्या 8 जागांवर तिढा कायम आहे. Loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे शिवसेनेचे मोर्चेबांधणीच्या तिसरी सुरू आहे. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडून 18 नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. त्यामध्ये समन्वयकाची नियुक्ती आलेल्या 48पैकी 18 जागा शिवसेने उद्धव ठाकरे गट लढवणार हे जवळपास निश्चित झालेले चित्र दिसते. एकीकडे आकडे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून या विविध Loksabha मतदारसंघात जाऊन जनतेशी संवाद साधत संघटनात्मक ताकद मजबूत करत आहेत. तर दुसरीकडे Loksabha समन्वयक नियुक्त जाहीर निवडणुकीच्या संदर्भात जबाबदारी देण्यात आली आहे. यामध्ये अनेक नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची देण्यात आली आहे. Loksabha समन्वयक बघूया आपण कशा प्रकारे दिसत आहे. जळगावचे सुनील छगुबालाल पाटील यांना दिलेली आहे. बुलढाणा राहुल चव्हाण, रामटेक प्रकाश वाघ, यवतमाळमध्ये वाशिम उद्गम कदम, हिंगोलीमध्ये संजय कचवे, परभणी शिवाजी चोथे किंवा संतोष सांबरे, जालन्यामध्ये राजू पाटील, संभाजीनगर प्रदीप कुमार गोपडे, नाशिक सुरेश राणे, ठाणे किशोर पोतगर, सुभाष म्हसकर, मुंबई उत्तर प्रमुख विलास पोतनीस, मुंबई उत्तर पूर्व दत्ता दळवी, मुंबई दक्षिण व मुंबई दक्षिण मध्य रवींद्र मिलनेकर, सुधीर साळवी, सदमान उबे, रायगडाची संजय कदम, मावळचे केसरीनाथ पाटील, धाराशिवमधील स्वप्नील कुंजीर, कोल्हापूरला सुनील वामन पाटील. ठाकरेंनी जाहीर केलेल्या समन्वयकात मतदारसंघात सध्या खासदार कोण आहेत? कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर तुमच्यासोबत. धन्यवाद.